हा फणा काढला की मी तुम्हाला आधीच म्हणलं तर लगेच ओळखता येतं की नागसाप आहे. विषारी जातीचा. उन्हाळ्यामध्ये जास्त करून नागसाप बाहेर पडतात. गरमी हे बघा, लगेच फणाच काढला त्याने. हा फणा काढला.
बाबा, एक 4-5 फूट आहे नाग आहे, पण ते 2-3 वेळा इथं येऊन गेला म्हणून म्हणलं पकडूनच नेलेला बरा नाही का.
ते बोलतात की नाग आहे मित्रांनो. आता खरंच नाग आहे का कोणता आहे कळेना आपल्याला.
त्याला नाही पडून देणार, उलट या सपाटीत त्यांना जास्त या फरशीवर तर नाही पडता येत.
पण जागा नाही सापाला कुठं जायला, पण जायला जागाच कुठं नाहीच आहे सापाला, त्यामुळे साप इथं पाहिजे.
नाही नाही, ते नाही पकडायचं.
घराच्या आजूबाजूला आडी अडचणीच्या वस्तू ठेवत नका जाऊ उन्हाळ्यात तरी, खास करून.
नाही नाही, ते पाहायला लागत नाही कुठं.
साप जिथं जागा भेटेल तिथे लपतात. हे बघा, इथेच थोडंसं दिसतोय कॅन्डा मागं. सगळं सामान काढलं पण शेवटच्या कॅन्डा मागं तो दिसतोय थोडासा. कॅन्ड बाहेर काढू म्हणजे कळेन कोणता आहे. हे बघा,
कॅन्डात अजून सॅनिटायझर आहे 1.5 वर्ष.
तर हे बघा नागच साप आहे. बरोबर ओळखलं होतं त्यांनी. फणा वगैरे काढला की लगेच लोक ओळखतात नाग आहे म्हणून. विषारी साप आहे मित्रांनो, लगेच रेस्क्यू करतोय. हे बघा, लगेच फणाच काढला त्यांनी. हा फणा काढला की मी तुम्हाला आधीच म्हणलं तर लगेच ओळखता येतं की नाग साप आहे. विषारी जातीचा भारतीय नागसाप, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा. उन्हाळ्यामध्ये जास्त करून नागसाप बाहेर पडतात. गरमी असल्या कारणाने थोडंसं संध्याकाळी थंडाव्याला साप येत असतात. घराच्या आजूबाजूला कसलीच अडचण ठेवू नका, जेणेकरून तुम्हाला असा त्रास होणार नाही. जिथं अडचण आहे तिथं साप काय करणार, थंडाव्यासाठी अडचणीत येऊन लपणार. घराच्या आजूबाजूला जास्त करून साप येतात उन्हाळ्यामध्ये. खूप सुंदर, खूप सुंदर असा नाग आहे हा. त्याचं फन वगैरे जे आहे ते खूप सुंदर आहे.
जास्त आहे तुम्ही.
तर भीती जाणवली तरच फणा काढतो, सहसा फणा काढत नाही मित्रांनो. आता आपण काय करू, ह्याला आपल्या बॅगेमध्ये लगेच पॅक करून टाकू. बघा, आता फणा मिटून घेतला त्याने. आता बघितलं का,
जा की पुढं आता बघायचे ना तुला. कुणा कुणाला बघायचं अजून?
हा हा हा.
ताई, तिकडे दाखवा, तिकडे पलीकडे.
वा वा वा. आहे आहे, बारीकच आहे पण तरी पण विषारी आहे तो.
ताई, पलीकडे दाखवा, पलीकडे तिथे.
नको बाई, पाय गुतला ग.
नाग आहे ना हो? नाग येतो है ना?
शेतात गुतला का?
नाग आहे नाग. फण काढतोय ना त्याच्यावरून लगेच कळतंय.
हा, बघ ना.
हा, नाग आहे ना.
नागच फणी काढू शकतो, दुसरा साप नाही.
बाई, बघ.
आता कसं हाला ना मग?
हॅलो ना, म्हणजे आता पकडलं ना त्याला आपण.
मंत्र टाकलं ना.
मंत्र काय नाही, मंत्र मित्र लोकांना वाटतं मंत्र वगैरे, काय नाही मंत्र वगैरे.
काय विषय नाही.
पण ते तुम्ही एवढं जवळून फोटो काढता तेव्हा ते तुम्हाला भीती नाही वाटत का ते असं फुसकारा
खो थोडं पाहतो तू म्हणतच होती.
आता आम्हाला माहिती आहे ना, सापाचा आता
मारायची?
कसं पकडायचं ट्रेनिंग
अनुभव आला ना तसा.
नको बी येऊ.
बाबा.
येईन बाहेर आहे बाया परत.
आता पिशवीला गाठ बांधून.
नाही येणार आता.
नळी लावून.
ते आहे, फक्त मला एकच नवल वाटलं, म्हणजे मी पण लय बघितलंय, तुम्ही डायरेक्ट कसं एवढं जवळून
हा.
हा, कस काय एवढ्या जवळ बरं?
कसं काय फोटो काढता? म्हणजे असं फोटो काढता काढता अचानक त्याने अशी झेप घेतली का?
हा, तसं का नाही?
घेतच ना, आम्ही ज्यावेळेस रेस्क्यू करायला जातो ना त्याला, आम्ही पकडायला जातो, आमच्या अंगावर धावतात.
का त्या लाईटी
आणि ते
मग आता तुम्ही पण असं
तर आता
तुम्ही असे गेले का नाही असं म्हणायचंय आम्हाला.
असा फोटो काढला तेव्हा त्यांनी जर फुसकार नाही मारला.
काय म्हणताय?
ते ना तुम्ही फोटो वगैरे काढतो ना, तो असा पटकन आला तर मग तसं म्हणतोय आम्ही.
हा.
पटकन ते कसं आहे, आता आम्ही पकडून पकडून आम्हाला माहिती झालंय
आता हे जाहिरात देते म्हणलं
अच्छा, हा.
कधी अटॅक कर.
की साप कधी अटॅक करणार आहे. हे
एवढी माणसं
नाग आहे का नागिन?
पकडून पकडून सापाकडे पाहिल्यावर आम्हाला एक स्वभाव माहिती झालाय की हा साप आपल्यावर धावणार आहे ना धावणार.
होय? पण
पण नाही का ते?
काही साप चिडके असतात, काही शांत असतात.
ह्यानी हा हे शांतच नाग वाटला. नाग आहे का नागिन आहे?
काही शांत. नाग नागिन ते तुम्हाला नाही कळणार, मी सांगितलं त्याला जास्त चांगला अनुभव लागतो, त्याच्यामध्ये माहिती असायला लागते.
ते एकदा.